आज आज आपल्या शाळेमध्ये चावडी वाचन ठेवलेलं आहे. सगळ्यांनी वा- ह्या फळ्यावरून दिसलं असेल तुम्हाला, बरोबर आहे की नाही? चावडी वाचन आहे आणि या चावडी वाचनासाठी आपल्या शाळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. चावडी वाचन म्हणजे आपल्या चावडी वाचन म्हणजे काय याबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये दुसरी ते पाचवी दुसरी ते पाचवी शाळेसाठी, दुसरी ते पाचवीच्या वर्गासाठी निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम आला आहे. आणि निपुण महाराष्ट्र अंतर्गत मुलांना पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आल्या पाहिजे आणि संख्यावरील क्रिया आल्या पाहिजेत, हा शासनाचं हे शासनाचं धोरण आहे. आणि याच्या अगोदर आलं होतं जरेवाडी प्रकल्प. जरेवाडी प्रकल्पामध्ये काय होतं की जरेवाडी प्रकल्पामध्ये पहिली ते आठवीच्या मुलांना वाचन लेखन आलं पाहिजे. मराठी वाचन लेखन आणि इंग्रजी हे तीनही विषय होते जरेवाडी प्रकल्पामध्ये. परंतु या निपुण महाराष्ट्रामध्ये काय आहे की मुलांना मराठी मराठी वाचन, समजपूर्वक वाचन आलं पाहिजे आणि गणिताचं संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया करता आल्या पाहिजेत. हे शासनाचं धोरण आहे की कुणीही मूल अप्रगत राहू नये, शिक्षणामध्ये वाचन लेखनापासून वंचित राहू नये, यासाठी ही योजना राबवत आहे. पाच मार्च ते तीस जून पर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाची अंमलबजावणी होणार आहे. तर हे चावड चावडी वाचन घेण्याचा उद्देश हे आहे की मुलांना त्या ज्या क्षमता प्राप्त झाल्या पाहिजेत, ज्या क्षमता त्या इयत्तेनुसार प्राप्त झाल्या पाहिजेत, त्या झाल्या आहेत का नाही हे पाहण्यासाठी गावातील काही गावकरी मंडळी आपल्या समोर येऊन बसलेले आहेत. ते पाहणार आहेत की आपल्या मुलांना कुठपर्यंत वाचन येतंय आणि कोण अडखळतंय आज, आणि जे आज अडखळत आहे त्याच्यावर काम करून तुम्ही जवळपास तुम्हाला आता महिना दो दीड महिना आहे, महिना दोन महिना आहे सुधारणा करण्यासाठी. आणि मग तुम्ही ही सुधारणा तुम्हाला करायची आहे. किती दिवस? दोन महिने आहे, तीस जून पर्यंत हा कार्यक्रम आहे. तर ज्यांना आता वाचता येत नाही त्यांनी काय करायचा प्रयत्न करायचा आहे. ह्या एक दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत आणि हे शिकवल्याच्या नंतर तुम्हाला ते वाचन येणार म्हणजे येणार आहे. तुम्ही स्वतः सुद्धा तेवढाच प्रयत्न करायचा आहे आणि आम्ही शिक्षक म्हणून आमची तर फुल तयारी असणार आहे तुमची ती करून घेण्याची. म्हणून सगळ्यांना एकच म्हणणं आहे की जिद्द ठेवा. अभ्यासामध्ये जरी येत नसेल तरी नाही का तुम्ही जरी येत नसेल तुम्हाला तरी पण तुम्ही प्रयत्न करा, सो प्रयत्न सोडू नका. आणि आता आपण शाळा शिकतोय म्हणजे वाचन लेखन आलंच पाहिजे, नाही तर नुसतं हे पुस्तक दिसायले, पुस्तकातलं चित्र छान दिसायले, पण मधी काय आहे ते तुम्हाला कळणार नाही, उपयोग नाही. जे आपण करतोय, जे शिकतोय ते तुम्हाला त्याच्यातलं आलंच पाहिजे, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का? तर ह्या चावडी वाचनासाठी आपण इथे सर्व जमलेलो आहोत आणि चावडी वाचनासाठी प्रत्येकाने पुस्तक घेऊन आला आहात. त्या पुस्तकामधला तुम्हाला उतारा वाचून दाखवायचा आहे गावातील सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थांसमोर. आणि यानंतर गडदे सर तुम्हाला.